नोव्हेंबर कसा आहे माहिती आहे तुम्हाला? नोव्हेंबर ना एकलकोंडा आहे.
Swag Marathi.
Siddhu आहेच तुमच्यासोबत. स्वॅग मराठी हा आपला शो सुरू करतोय. बावीस नोव्हेंबर आजची तारीख आणि एक सुंदर असं एक पत्र म्हणा किंवा एक पॅराग्राफ म्हणा मी आत्ता वाचला की नोव्हेंबर ना एकलकोंडा आहे, त्याला मित्र नाही आहेत. दिवाळी चुकून माकून जर नोव्हेंबरात आली तर त्यातल्या त्यात तो खुश असतो, नाही तर घड्याळात अकरा वाजल्यानंतर आपण जशी बारा वाजायची वाट बघत बसतो तसंच नोव्हेंबरच्या बाबतीत सुद्धा होतं. पहाटेची कडाक्याची थंडी, पायाला लागणारी गार फरशी, गाडीवरून जाताना डोळ्यात जाणारी चिलटं, मळ्यावरून खाली काढावे लागलेले लोकरीचे स्वेटर, आजीने घातलेली माकड टोपी, चहाच्या टपरीवर मफलर बांधून शांतपणे चहा पिणारे आजोबे आणि सांता क्लॉजला यायला अजून तब्बल एक महिना आहे याची आज डोळ्यात साठवून शाळेला जाणारी चिमुकले पाखरे म्हणजे खरा नोव्हेंबर. आणि हा नोव्हेंबर आता संपत आलाय, शेवटचे आठ दिवस राहिलेत आणि सुंदर अशा या वाक्यांसोबत, या ओळींसोबत सुरुवात करूयात आजच्या आपल्या गप्पांना इथेच माय एफ एमवर. चलो अच्छा सुनता है. मी ना एक गोष्ट ठरवली, वरण भाताला नावं ठेवणाऱ्या लोकांचा सार्वजनिक बहिष्कार करायचा.
Swag Marathi.
Swag Marathi हा आपला शो सुरू आहे आणि मी आज सांगतोय अगदी अभिमानाने की मी माझ्या एका मित्राचा सार्वजनिक बहिष्कार केलेला आहे, कारण त्याने वरण भाताला नावं ठेवली. तो म्हणाला की वरण भात ब्लँड आहे, फिक्का आहे, त्याला चव नाहीये. अरे तू सहा वर्ष अमेरिकेत राहिलास, त्यात काय आमची चूक आहे का? तुझं आयुष्य ब्लँड झालंय तिकडे राहून, तुला काय कळणार रे वरण भाताची चव? ते म्हणतात ना गाढवाला गुळाची चव काय काय कळणार. असे माझे जे मित्र आहेत ना यांचा मी सार्वजनिक बहिष्कार करतोय. तुमच्या ओळखीत सुद्धा असे लोक असतील जी पुरणपोळी, वरण भात किंवा आपल्या मराठी खाद्य संस्कृतीला नावं ठेवत असतील, सरळ सरळ सार्वजनिक बहिष्कार करून टाकायचा. हा, मला हेच नाही आवडत, मला तेच नाही आवडत असं करणाऱ्यांना सुद्धा एक छानशी शिक्षा माझ्याकडे आहे, ती माझी आई मला दरवेळेस देत असते, कारण नखरे खाताना माझे खूप असतात. सो कुठली ती शिक्षा आहे आणि मराठी आयांचं आणि वरण भाताचं नातं कसं असतं ना सांगणार आहे तुम्हाला इथेच माय एफ एमवर थोड्याच वेळात स्वॅग मराठीमध्ये. चलो अच्छा सुनता है. माझ्या घरी जेव्हा काल डिंकाचे लाडू बनायला सुरुवात झाली तेव्हा मी म्हटलं की आता खऱ्या अर्थाने थंडीचा शुभारंभ झाला.
Swag Marathi.
Siddhu आहेच तुमच्यासोबत. स्वॅग मराठी हा आपला शो सुरू आहे. एकलकोंडा नोव्हेंबरचे बावीस दिवस आता उलटून गेलेले आहेत, उद्या तेविसावा दिवस असेल आणि या कडाक्याच्या थंडीमध्ये ना काही पदार्थ असे असतात जे आपल्या शरीरासाठी फायद्याचे असतात असं म्हणतात. आई म्हणत होती की शास्त्रांमध्ये असं लिहिलेलं आहे की मेथी डिंकाचे लाडू खायचे किंवा कुळीत भाकरी खायची, तिळाचे लाडू खायचे, शेंगदाणा लाडू खायचे, याने ना अंगात एक उष्णता येते. आता माझ्या अंगात ऑलरेडी एवढी उष्णता आहे, तिचं मी करू काय हा माझा प्रश्न आहे. उन्हाळ्यात ती उष्णता जरा जास्तच प्रकर्षाने जाणवते, आता थंडीत सुद्धा ती उष्णता जाणवते आणि हे पदार्थ खाल्ल्यानंतर अजून उष्णता होणार, तिचं करायचं काय या प्रश्नाचं उत्तर शोधायचंय. त्या प्रश्नाचं उत्तर शोधतो तोपर्यंत मराठमोळी गाणी मराठमोळ्या माणसासोबत मराठमोळ्या गप्पा मारत मारत एन्जॉय करा इथेच माय एफ एमवर माझ्या म्हणजे सिद्धू सोबत. चलो अच्छा सुनता है.
नाही, ठीक आहे, एखादा चित्रपट हा अजरामर ठरतो, पण त्याचा दुसरा पार्ट ठीक आहे, तिसरा पार्ट ठीक आहे, चौथा पार्ट बनवताय, मला आनंद पण तेवढाच आहे, पण ना मला भीती सुद्धा तितकीच वाटतीये.
Swag Marathi.
Swag मराठीमध्ये सिद्धू आहेस तुमच्यासोबत. मी आता नुकतंच तुम्हाला बोललो की मुंबई पुणे मुंबई चार येतोय. ठीक आहे, मुंबई पुणे मुंबई लेजंड आहे, आजही तो सिनेमा तोंडपाठ आहे, एव्हरग्रीन सिनेमांमध्ये तो मोजला जातो, काहीच शंका नाही मला. पण त्यानंतर मुंबई पुणे मुंबई दोन आणि मुंबई पुणे मुंबई तीन ला म्हणावं तितकं यश मिळालं नाही आणि तरी सुद्धा मुंबई पुणे मुंबई चार येतोय. ठीक आहे, मला आनंद आहे की मला पुन्हा स्वप्नील आणि मुक्ता दिसणार आहेत, त्यांची जोडी बघायला मिळणार आहे, नवीन कथा असेल. पण पहिल्या सिनेमानी जो दर्जा गाठलाय तो दर्जा किंवा त्या दर्जाच्या गोष्टी पुन्हा बघायला मिळतील का? सेम झालं दे धक्का सोबत. दे धक्का सिनेमा जेव्हा आला होता त्याने एक वेगळा दर्जा सेट केला विनोदाचा, पण दे धक्का टू जेव्हा आला मला थोडी कमी जाणवली त्या सिनेमामध्ये. सो पहिला पार्ट हा पहिला पार्टच असतो आणि तो बेस्ट असतो असं म्हणायला हरकत नाही. खैर, मुंबई पुणे मुंबई चार येतोय, खूप साऱ्या शुभेच्छा सिनेमासाठी. सिनेमा बघितल्यानंतरच कळेल आपल्याला की नक्की हा कसा आहे. सो बघूयात आता कधी हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय ते. बाकी इथेच निरोप घेतोय तुमचा, पुन्हा भेटूयात सोमवारी दुपारी बारा वाजता याच ठिकाणी. याच वेळी वीकेंड आहे, मजा करा, मस्ती करा, धमाल करा, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि जमलंच, फोर्स करत नाहीये, जमलंच तर वातावरणाची काळजी घ्यायला विसरायचं नाहीये. सिद्धू आहेच तुमच्यासोबत. चलो अच्छा सुनता है, बाय बाय.